नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकलक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत. दिव्यांगांच्या संख्येत महाराष्ट्र दुसरा, पण पेन्शनच्या यादीत देशात सतराव्या स्थानी. पेन्शनची राशी वाढवण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही: शिवराजसिंह चौहान. चंद्रशेखर बर्वे, लोकमत न्यूज नेटवर्क, नवी दिल्ली. दिव्यांग नागरिकांच्या संख्येत महाराष्ट्र देशात दुसऱ्या क्रमांकावर असला तरी केंद्र सरकारची पेन्शन मिळवण्यात राज्याचा क्रमांक सतरावा असल्याची माहिती पुढे आली आहे. दिव्यांगांना तीनशे रुपये पेन्शन दिली जाते. मात्र पेन्शनची राशी वाढवण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही, असे शिवराजसिंह चौहान यांनी स्पष्ट सांगितले. जालन्याचे काँग्रेसचे खासदार डॉ. कल्याण काळे लोकमतशी बोलताना म्हणाले की, महाराष्ट्र अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार मानधन आणि लाडक्या बहिणीला दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. मात्र शारीरिकदृष्ट्या कमजोर दिव्यांगांना केवळ तीनशे रुपये पेन्शन दिली जाते. एक प्रकारे ही त्यांची थट्टा असून दिव्यांगांना किमान पाच हजार रुपये देण्यात यावे, अशी मागणी काळे यांनी केली आहे. ग्रामीण विकास मंत्रालयाने काळे यांच्या प्रश्नाला दिलेल्या लेखी उत्तरानुसार देशात दोन कोटी अडुसष्ट लाख दिव्यांग व्यक्ती आहेत. यातील आठ लाखांपेक्षा जास्त दिव्यांगांना इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग पेन्शन योजनेचे दरमहा तीनशे रुपये दिले जातात. देशात सर्वाधिक चार कोटी पंधरा लाख सात हजार पाचशे चौदा दिव्यांग उत्तर प्रदेशात आहे. दोन कोटी नऊ लाख त्रेसष्ट हजार तीनशे ब्याण्णव दिव्यांगांसह महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. परंतु महाराष्ट्रातील पेन्शन धारकांची संख्या केवळ नऊ हजार तीनशे बावीस असून देशाच्या यादीत सतराव्या क्रमांकावर आहे. डॉ. कल्याण काळे यांनी लोकसभेत विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर न देता आल्यामुळे ग्रामीण विकास मंत्री शिवराजसिंह चौहान आणि राज्यमंत्री कमलेश पासवान यांच्यात खडाजंगी झाली. एवढेच नव्हे तर लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला हेही नाराज झाले. प्रश्न देशातील किती दिव्यांगांची पेन्शन कागदपत्रांअभावी बांधण्यात थांबवण्यात आली? कितीचे अर्ज फेटाळले गेले? आणि पेन्शनची रक्कम वाढवणार काय? राज्यमंत्री कमलेश पासवान खूप छान प्रश्न विचारला आहे. ही माहिती मंत्रालयात बोलावून देऊ. ओम बिर्ला ऑफिसमध्ये का? प्रश्न छान आहे तर मग उत्तर द्या. पासवान ऑफिसमध्ये बोलावून देऊ? ओम बिर्ला ऑफिसमध्ये का? येथेच उत्तर द्या. प्रश्न चांगला आहे तर उत्तर द्या. ऑफिसमध्ये उत्तर देण्याची पद्धत नाही. येथेच उत्तर द्या. शेवटी शिवराजसिंह चौहान यांनी उभे राहून बाजू सावरली.
दिव्यांगांची संख्या. देश दोन कोटी एकोणसाठ लाख चौदा हजार नऊशे नव्याण्णव. पेन्शनचे लाभार्थी आठ लाख अकरा हजार सहाशे अडुसष्ट. बिहार दिव्यांगांची संख्या दोन कोटी तेहतीस लाख एक हजार नऊ. पेन्शनचे लाभार्थी एक लाख सत्तावीस हजार शंभर. देश मध्य प्रदेश दिव्यांगांची संख्या एक कोटी पंचावन्न लाख एक हजार नऊशे एकतीस. पेन्शनचे लाभार्थी एक लाख एक हजार चारशे सत्तर. देश ओडिसा दिव्यांगांची संख्या एक कोटी चोवीस लाख चार हजार चारशे दोन. पेन्शनचे लाभार्थी एकोणऐंशी हजार तीनशे तीनशे एकोण तीनशे एकोणऐंशी. देश उत्तर प्रदेश. देश तामिळनाडू एक कोटी चोवीस लाख चार हजार चारशे दोन. देश ओडिसा दिव्यांगांची संख्या एक कोटी चोवीस लाख चार हजार चारशे दोन. पेन्शनचे लाभार्थी एकोणनव्वद हजार तीनशे एकोणऐंशी. देश उत्तर प्रदेश दिव्यांगांची संख्या चार कोटी पंधरा लाख सात हजार पाचशे चौदा. पेन्शनचे लाभार्थी पंच्याऐंशी हजार सातशे त्र्याहत्तर. देश तामिळनाडू एक कोटी सतरा लाख नऊ हजार नऊशे त्रेसष्ट. पेन्शनचे लाभार्थी चोपन्न हजार. तामिळनाडू. पेन्शनचे लाभार्थी पंचावन्न हजार तीनशे अठ्ठावन्न. देश पश्चिम बंगाल दिव्यांगांची संख्या वीस कोटी एक लाख सात हजार चारशे सहा. पेन्शन लाभार्थी चोपन्न हजार सहाशे दहा. देश कर्नाटक दिव्यांगांची संख्या एक कोटी बत्तीस लाख चार हजार दोनशे पाच. पेन्शन लाभार्थी छत्तीस हजार आठशे पंधरा. देश आसाम.
चार लाख ऐंशी हजार पासष्ट. पेन्शन लाभार्थी तेहतीस हजार दोनशे सव्वीस. देश छत्तीसगड. दिव्यांगांची संख्या सहा कोटी दोन लाख चार हजार नऊशे सदतीस. पेन्शन लाभार्थी बत्तीस हजार पंच्याऐंशी. देश केरळ. सात कोटी सहा लाख एक हजार आठशे त्रेचाळीस. पेन्शन लाभार्थी एकोणतीस हजार सातशे एक्याण्णव. दिव्यांगांची संख्या दोन हजार अकरा मधील जनगणनेच्या आधारावर आहे. जलवाहतूक विधेयकास लोकसभेची मंजुरी. जलवाहतूक क्षेत्रातील व्यापार व व्यावसायिक घडामोडींना प्रोत्साहन देण्यासाठी आणण्यात आलेल्या वहनपत्र बिल ऑफ लँडिंग विधेयकास लोकसभेने मंजुरी दिली आहे. हे विधेयक अठराशे छप्पन सालच्या ब्रिटिशकालीन कायद्याची जागा घेईल. विधेयकावर लोकसभेत झालेल्या चर्चेला उत्तर देताना केंद्रीय बंदरे, जलवाहतूक आणि जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी सांगितले की या विधेयकातील तरतुदीमुळे भविष्यात जलवाहतूक क्षेत्रात क्रांतिकारक बदल होतील. जलवाहतूक आर्थिक समृद्धीसाठी खूपच महत्त्वपूर्ण आहे. संसदीय विचार मंच पी आर लेजिस्लेटिव्हने दिलेल्या माहितीनुसार वहनपत्रक हा दस्तावेज मालवाहकाकडून जलवाहतूकदारास दिला जातो. त्यात मालाचा प्रकार, मात्रा, स्थिती आणि माल पाठवण्याचे स्थळ यांची माहिती असते. धन्यवाद.